तुमच्याकडे सगळं आहे, पैसा, घर, गाडी, पण तुम्ही समाधानी आहात का? तुम्ही जे कमवलेलं आहे ते खर्च करण्यासाठी आणि उपभोग घेण्यासाठी तुमच्याकडे ती वेळ आहे का? तुम्ही कधी स्वतःला प्रश्न विचारला आहे का की आपण जे कमवत आहे ते कोणासाठी आणि स्वतःसाठी आपण काय ठेवलंय म्हणून? दिवसभर तुमचं मन धावतं, थकतं, पळतं, पण संध्याकाळी शांत झोप लागते का? तुम्ही काम करण्यासाठी जगत आहात की जगण्यासाठी काम करत आहात? यापैकी कोणतंही कारण तुमच्या मनाला भिडत असेल किंवा तुम्ही याच्यातून जात असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. येणाऱ्या पुढच्या काही मिनिटांमध्ये आपण याच्यावरती विचार करणार आहोत. नमस्कार, मी Vishvanath Kadam. आपण सर्व मजेत असाल यात शंकाच नसावी. पण आज बरेच आणि लाखो लोक असे आहेत की जे फक्त पैसा, गाडी, संपत्ती ह्या सर्व गोष्टींनी सोययुक्त आहेत. त्यांच्याकडे त्या सगळ्या गोष्टी आहेत, पण एक गोष्ट नाही आणि ती म्हणजे समाधान, शांतता, मनाची शांतता. आज माणसाला पाहिजे काय? ज्या गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करून आपल्याला आपला सुखी संसार असेल किंवा मुलं असेल यांच्या जबाबदाऱ्या पूर्ण करून सगळ्या गोष्टी आहेत, तरी पण मन माणसाचं अशांत का राहतं? सतत मन अस्वस्थ राहणं, नैराश्य राहणं याची मागची बरीचशी कारणं आहेत. आपण ज्यावेळेस यशाच्या पाठीमागं धावत असतोय किंवा यशाच्या रेसमध्ये धावत असतोय त्यावेळेस आपण आपलं मन कुठेतरी मागं ठेवलेलं असतंय. आपण या यशाच्या शर्यतीमध्ये स्वतःला विसरून गेलेलो असतोय, हरवलेलो असतोय. त्याच्यामुळे काय होतं की आपण ठरवलेलं यश ज्यावेळेस आपल्याला भेटतं, आपल्याला समजतं, त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की अजून काहीतरी पाहिजे, अजून आपली भूक संपलेली नाहीये. तर ही भूक कधी संपणार? याच्यामुळं आपल्याला एक टार्गेट ठेवलं पाहिजे, एक ध्येय ठेवलं पाहिजे. एक लक्षात ठेवा, आपण स्वतः आपल्याबरोबर नसेल तर आपलं मन हे नेहमी अस्वस्थच राहतं, अशांत राहतं. त्याच्यामुळं किती कमवायचं आणि किती आपल्याला पुरस आहे हे आपल्याला समजणं खूप गरजेचं आहे. कारण जोपर्यंत आपल्याला ही गोष्ट समजत नाही तोपर्यंत फक्त आपण धावतोच. जसं म्हणतात ना की ध्येय नसलेल्या माणसाचं मन हे लगाम सुटलेल्या घोड्यासारखं सैरावैरा पळतं. आपलं जर ध्येय नसेल तर आपण जे कमवतो आहे ते किती कमवतोय हे आपल्याला त्याचा अंदाज येत नाही आणि आपण फक्त पळत असतोय. आपल्याला फक्त पळायची सवय लागलेली असते. ह्याच्यामुळं काय होतं की आपण आपल्या स्वतःला हरवून जातो. आपण फक्त इतरांसाठी जगतो असं स्वतःला वाटतं. एक गोष्ट मला सांगा की तुम्ही जे कमवलेलं आहे ते तुमचंच आहे का? का दुसऱ्यांच्या अपेक्षांचं ओझं जे आहे ते ओझंच आहे? त्याच्यामुळं सुरुवातीला आपल्याला आपण जे कमवलेलं आहे ते कोणासाठी आहे? आपल्यासाठी आहे, आपल्या कुटुंबासाठी आहे. पण जे कमवलं आहे त्याचा आपण उपयोग किती घेतोय?
ते खर्च आपल्यावरती किती करतोय हे पण बघणं गरजेचं आहे ना. घर, प्रपंच, संसार, मुलांच्या जबाबदाऱ्या हे सगळं गरजेचंच आहे आणि ते करावंच लागणार आहे. ते प्रत्येकाची जबाबदारी आहे. पण याच्याही पुढे जाऊन आपलं शरीर आणि आपले मन याचीही काहीतरी जबाबदारी आहे. त्याची जबाबदारी कोण घेणार? त्याची जबाबदारी पण आपल्या स्वतःलाच घ्यावी लागणार आहे. त्या मनाला, त्या आपल्या शरीराला आपण ज्या यशाच्या शर्यतीमधून हरवलोय त्याला भेटणं गरजेचं आहे. या शर्यतीमध्ये आपण स्वतःशी बोलायचं सोडून दिलेलं आहे किंवा आपण आपल्या स्वतःचा संवादच सोडलेला आहे. त्याच्यामुळं सगळ्यात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःशी पहिल्यांदा बोलायला चालू करा. तुमच्या मनाला हे सांगा, हो मी तुला विसरलो होतो, पण आता मी पुन्हा एकदा तुझ्याशी मैत्री करणार आहे, मी पुन्हा एकदा तुझी काळजी करणार आहे. आणि ह्या ज्या तुमच्या चिंता आहे त्या चिंता दूर निघून जातील. भविष्य आणि भूतकाळ, भविष्यात ज्या गोष्टी घडणार आहेत त्याचा अजिबात विचार जास्त करायचा नाही आणि जो आपला भूतकाळ आहे त्याचा पश्चाताप करायचा नाही. कारण बऱ्यापैकी आपलं काय होतं की आपण भविष्याच्या चिंता आणि भूतकाळाचा पश्चाताप याच्यामध्येच आपली झोप निघून जाते. आपल्या मुलांचा असेल किंवा आपल्या कुटुंबाचा असेल, यांना सदन करणं आपलं काम. त्यांना खूप संपत्ती कमवून देण्यापेक्षा त्यांना संस्कार असे द्यायचे की त्या संस्काराच्या जोरावरती ते त्यांची वाट स्वतः निवडतील, ते यशाच्या पायरीला स्वतः टच करतील. फक्त संपत्ती दिली म्हणजेच तुमची मुलं खूप मोठी होतील किंवा यशस्वी होतील असं नाहीये. त्याच्यामुळे या गोष्टीवरती पण लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यानंतर आपलं तुलना, आपण आपल्याला सवय असते तुलना, सोशल मीडियावर असेल, फेसबुकवरती असेल, आपल्याला कधी कधी वाटतं ना की त्यांचं आयुष्य खूप चांगलं आहे पण माझं काहीच नाही, मी बेकार आहे. स्वतःबद्दल आपण वाईट विचार करतो. नाही, आपण जसे आहोत ना तसेच राहायचं. आपण जसे आहोत, आपली जितकी क्षमता आहे तेवढंच आपण कमवायचं आणि त्याच्यामध्ये आनंदी राहायचं. कारण कितीही कमवलं, एक गोष्ट कायमची लक्षात ठेवा की जर तुमचं मन शांत असेल तर छोटंसं यश सुद्धा तुम्हाला मोठं वाटतं. पण जर तुमचं मन शांत नसेल तर जगाचा मुकुट जरी तुमच्या डोक्यावरती ठेवला तरी तुमचं मन स्वस्थ बसणार नाही, शांत बसणार नाही. त्याच्यामुळे आपली भूक किती हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे आणि आपली भूक जेवढी आहे तेवढंच आपण काम केलं पाहिजे, तेवढंच आपण कमवलं पाहिजे. अजून पुढे जाऊन जर म्हटलं, तुम्हाला जर याच्यातून बाहेर पडायचं असेल तर काही गोष्टी कराव्या लागतील. सकाळी उठून ताज्या हवेमध्ये चालायला जावा, 5-10 मिनिटं चाला किंवा अर्धा तास चाला, पण झाडे झुडपे, वेली, पक्षी, प्राणी यांच्यामध्ये थोडासा वेळ घालवा. आपल्याला जमत असेल तर समाजकार्यामध्ये वेळ घालवा. आपल्याकडे ते जास्त झालं असेल तर इतरांना द्यायला शिका, कारण देण्यानं प्रेम वाढतं. मी असं नाही म्हणत की आपली संपत्ती सगळी वाटली पाहिजे, पण आपल्याकडे थोड्या छोट्याशा काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी आपण इतरांना दिल्या तर त्याच्यातून छोटं छोटं त्यांना जे समाधान भेटतं त्याचं समाधान आपल्याला भेटतं. त्याच्यामुळं निवांत राहा.
कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही कमवलं तरी आजकाल कोणाचाच भरोसा नाहीये, एक क्षणाचा भरोसा नाही. माणसाचं आयुष्य हे क्षणभंगूर झालेलं आहे. आत्ता आत्ता बोलता बोलता एखादा निघून जातो, त्यात आपला वेळ कधी येईल हे सांगता येत नाही. जे एवढं आपण कष्ट करून कमवलेलं आहे आणि ते जर समजा पुढच्या मिनिटामध्ये आपण गेलो तर त्याचा उपयोग काय? एक गोष्ट मी कुठेतरी वाचली होती की माणूस आयुष्यभर कमवतो कमवतो, त्याच्यासाठी शरीर खर्च करतो आणि नंतर तेच शरीर परत मिळवण्यासाठी जो कमवलेला पैसा आहे तो खर्च करतो. मग त्याच्यापेक्षा तुमचं शरीर, तुमची संपत्ती आणि यश ह्या तिन्ही गोष्टी तुम्ही एकत्र काय घेऊन नाही जाऊ शकत? जाऊ शकतो. याचा बॅलन्स करणं आपल्याला गरजेचं आहे. याचा बॅलन्स करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अपेक्षांचं ओझं कमी करा. ज्यावेळी तुमच्या अपेक्षांचं ओझं कमी होईल त्यावेळेस तुमचं मन हे एकदम शांत होईल, स्वस्थ होईल आणि आनंदी होईल. कारण ज्याच्या जास्त अपेक्षा असतात त्याचंच मन अशांत असते, कारण त्याला वेळच भेटत नाही. या अपेक्षांचा विचार करता करता त्याच्या डोक्यामध्ये एवढे विचार असतात ना की त्याला हे बाकी गोष्टींमध्ये वेळच भेटत नाही आनंद घेण्यासाठी. त्याच्यामुळे एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जिथं भेटेल ना तिथं आनंद घ्या. नाचू वाटतंय बिंदास्त नाचा, मुलांबरोबर खेळ वाटतंय बिंदास्त खेळा, चिखलामध्ये उड्या मारू वाटते बिंदास्त उड्या मारा. जग काय म्हणतंय, लोक काय म्हणतील याचा अजिबात विचार करू नका, कारण आयुष्य आपलं आहे, आनंद आपल्याला घ्यायचा आहे. आपल्या मनामध्ये आपण किती साठवून ठेवलंय हे आपल्याला माहीत असतंय. तुम्हाला समोरची काही लोक वाटत असतील की ते खूप आनंदात आहे, सोशल मीडियावरती आम्ही खूप चांगला आहे, पण जे लोक जास्त दाखवतात ते आतून तुटलेले असतात, ते आतून खूप ओरडत असतात, त्यांचं मन ओरडत असतंय. त्याच्यामुळं समोरच्याच्या दिखावेपणावर जाऊ नका, त्याच्या मनात मध्ये काय चाललंय हे खूप महत्त्वाचं आहे. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणादायी वाटला असेल. लाईक करणं, सबस्क्राईब करणं हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. तुमची साथ सदैव माझ्याबरोबर राहो हीच अपेक्षा. धन्यवाद.